मुंबईच्या अतिव्यस्त असलेल्या चर्नी रोड रेल्वे स्थानकापासून सुमारे एकशे पन्नास मीटर अंतरावर असलेल्या एका छोट्या गल्लीत ऐतिहासिक केशवजी नाईक चाळ येथील गणपती उत्सव हा एक सोहळा असतो. दक्षिण मुंबईतील गिरगावच्या अरुंद गल्ल्यांमध्ये वसलेल्या या संस्थेची स्थापना अठराशे त्र्याण्णव मध्ये राव बहादूर लिमये आणि गोडसे शास्त्री यांच्या नेतृत्वाखाली झाली. ब्रिटिश काळात व्यक्तिस्वातंत्र्यावर मर्यादा आलेल्या असताना लोकांनी एकत्र यावे, त्यांच्यात विचारांची देवाणघेवाण व्हावी या उद्देशाने लोकमान्य टिळकांनी सार्वजनिक गणेशोत्सवाला सुरुवात केली. त्यांच्या या आवाहनाला प्रतिसाद देत मुंबईतील केशवजी नाईक चाळ येथे मुंबईकरांनी पहिला सार्वजनिक गणेशोत्सव साजरा केला. ती तारीख होती चौदा सप्टेंबर अठराशे त्र्याण्णव. तेव्हापासून ते आतापर्यंत गिरगावातील या केशवजी नाईकांच्या चाळीमध्ये सार्वजनिक गणेशोत्सव अगदी चैतन्यमय वातावरणात साजरा होतोय. यंदा या मंडळाचं एकशे बत्तीसावे वर्ष आहे. गणपती बाप्पाची मूर्ती जशी पहिल्या वर्षी होती तशीच आताही आहे. दरवर्षी दोन फूट उंचीच्या बाप्पाची प्राणप्रतिष्ठा केली जाते. हा बाप्पा घडवणाऱ्या मूर्तिकारांची चौथी पिढी सध्या हे काम पाहते. बाप्पाचे आशीर्वाद घेण्यासाठी आतापर्यंत सचिन तेंडुलकर, अमिताभ बच्चन, कल्याणजी, आनंदजी, बाळासाहेब ठाकरे, मुरली मनोहर जोशी आणि अमित शहा यांनीही पंडालला भेट दिली आहे. येथील मूर्तीचे पारंपरिक स्वागत स्पीकरमधून मोठ्या आवाजात न करता पालखीमध्ये केले जाते आणि त्याच पद्धतीने गिरगाव चौपाटीवर विसर्जनासाठी नेले जाते.